ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हर्षवर्धन जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. वोट चोर गद्दी छोड़, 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 वोट चोर गद्दी, वोट चोर गद्दी छोड़, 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 वोट चोर, वोट चोर गद्दी छोड़, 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 मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है, चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है. गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है, गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. खड़गे जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन जी संघर्ष करो, हम तुम्हारी छोड़, चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर, वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़. संविधान की रक्षा करेगा कौन? हम करेंगे, हम करेंगे. मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है, चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है, अरे चोर चोर है, अरे चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है. चोर गद्दी छोड़, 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 चोर गद्दी छोड़.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी भाजपाकडून मोठ्या प्रमाणात मतांची चोरी झाल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात कल्याणमध्ये जिल्हा काँग्रेसतर्फे आज मशाल मोर्चा काढण्यात आला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत मतदार यादीमध्ये घोळ असल्याचा गंभीर आरोप केलाय. तसेच भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून त्यांच्या मदतीने मतदार यादीमध्ये फेरफार करून मतांची चोरी करत ही सत्ता मिळवल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. या विरोधात संपूर्ण देशभरात स्थानिक पातळीवर आंदोलन छेडण्याचा निर्देश राहुल गांधी यांनी दिला असून कल्याण काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याणात मशाल मोर्चा काढण्यात आला. कल्याण स्टेशन परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी हातामध्ये मशाल घेऊन आणि सत्ताधारी पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यामध्ये प्रदेश सरचिटणीस ब्रिज दत्त, नवीन सिंग, प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, काँग्रेस कमिटी सदस्य मुन्ना तिवारी, ज्येष्ठ पदाधिकारी राजाभाऊ पातकर, अल्पसंख्याक विभागाचे शकील खान, युवक काँग्रेसचे जपजीत सिंग यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत जे दाखले दिले त्याचा अर्थ नरेंद्र मोदी हे वा-, वोट चोरी करून देशाचे पंतप्रधान झाले असून या वोट चोरीमुळे देशाची वाट लागली असल्याचा आरोप यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केलाय. तसेच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अशा प्रकारची वोट चोरी आम्ही होऊ देणार नाही आणि यापेक्षाही जोरदार आंदोलन आम्ही करणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
आज आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जे चोरी करून पंतप्रधान झाले त्यांची पोल खोलून आज तिसरा दिवस आहे आणि त्यांच्या आदेशानुसार संसदपासून सडकपर्यंत प्रत्येक राज्याच्या, देशाच्या जिल्ह्यात, तालु तालुक्यात, गावागावात अशा संदर्भातले वोट चोरीचे निदर्शन आम्ही मशाल मार्च किंवा कॅन्डल मार्च घेऊन करत आहे. याच्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झालेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, जे दाखले राहुलजी गांधी यांनी दिले याचा अर्थ स्पष्ट आहे की या देशाचे पंतप्रधान जगामध्ये पहिलं एकमेव उदाहरण असेल ज्या देशाचे पंतप्रधान वोट चोरी करून निवडणूक आयोगाच्या संगनमताने वोट चोरी करून पंतप्रधान झालेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वोट चोरी करून मुख्यमंत्री झालेत. आता हे सिद्ध झालेलं आहे आणि आता त्यांच्याकडे दुसरं कुठलं कारण नाही. म्हणून लोकांकडे लोकांमध्ये जागरूकता आणण्यासाठी त्या one man O one vote ही संकल्पना संविधानाने दिलेली आहे. राहुलजी गांधींनी तो विचार मांडलेला आहे आणि हाच विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सर्व सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरलो आहेत. येणाऱ्या काळामध्ये वोटा वोटची चोरी झाली नाही पाहिजे, कारण वोट चोरी करून झालेले पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री देशाची वाट लावण्यासाठी आज सज्ज झालेले आहेत आणि आज देशाची जी वाट लागलेली आहे ती या वोट चोरीमधून झालेली आहे आणि हे सिद्ध झाले आहे. आम्ही याचा काँग्रेस पक्षाच्या वतीने, कल्याण शहर जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळात अशी चोरी आम्ही होऊन देणार नाही आणि याच्यापेक्षा जोरदार तीव्र आंदोलन आम्ही या कल्याण शहरामध्ये छेडू.
जे वोट चोरी चालवली आहे देशामध्ये, जे असंवेदनशील सरकार इथे जे बसलेलं आहे, या सरकारच्या माध्यमातून आपण आज बघितलं असाल राहुलजींनी यांचा पर्दाफाश केलेला आहे. एक एक घरात ऐंशी ऐंशी नागरिक, शंभर शंभर नागरिक वन बी एच केमध्ये, वन आर केमध्ये हे जे अन्यायकारक केलेलं आहे, यांनी जे सेटलमेंट करून हे जे सरकार स्थापन झालेलं आहे, केंद्राचा सरकार, राज्याचं सरकार, याचा निषेध म्हणून या ठिकाणी कल्याण काँग्रेस जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जोरदार या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. अजूनसुद्धा जेव्हा जेव्हा अन्याय होईल त्या टायमाला बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा संघर्ष करा आणि हे संघर्षाच्या माध्यमातून आम्ही काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी संघर्षासाठी रस्त्यावर उतरलेलं आहे. आम आदमीचे प्रत्येकाचे जे वोट जे चोरी करतायत या चोरी निदर्शनात आणून जनतेने यांना यांची जागा दाखवावी अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.